झोपल्यानंतर. थांबा थांबा, गाड्या भरा सगळ्या मोठ्या डंपरमध्ये गाड्या भरा. हे काढा इथून, हे लॉक काढा, लॉक.
लॉकच घालायची.
हां, काढलं ना? टाका, जाऊ दे त्यात गाडी. बसते का? नाही बसत.
ह्यात बसती.
त्यात बसती?
हा.
एकच गाडी बसती त्यात. मोठे त्या डंपरमध्ये घ्या.
ह्याच्यात बसती मी.
त्यात घ्या, घ्या माघारी डंपर.
इकडं नेऊ का?
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. ओके.
इथं लावायचं का?
हां, लावा तिथं. घेऊन जावा. जाऊ द्या, पुढे लावा पलीकडच्या बाजूला. जाऊ द्या. ओके.
याले न्यायचा, याले न्यायचा, याले न्यायचा, खाली लावायचा, ह्याच्याकडे लावायचा, त्याच्याकडे लावायचा, ह्याच्याकडे लावायचा. हा, बस.
मोठा ट्रक आहे, जाऊ द्या. धड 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 धड. मागं लावू नका, जागा नाही उतरायला परत. पलीकडच्या बाजूला जाऊ द्या त्याला.
इथं.
हां, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. बस. ट्रॅक्टर जाऊ द्या.
पडलं. ह्याच्यात मागला.
ओके.
अरे, हे पण नेणार.
जाऊ द्या. ओके, लावा तिथंच.
इथं.
हां.
ह्याच्यावर लावू का?
हम्म.